नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जन्मतारखेवरून एकूण वय कसे काढायचे ते पाहणार आहोत. पहा, जन्मतारीख दिलेली आहे नऊ नऊ एकोणीसशे पंच्याण्णव, आजची तारीख आहे चौदा दहा दोन हजार पंचवीस. आता आपल्याला काय करायचं आहे तर आजची तारीख अगोदर लिहून घ्यायची. आजची तारीख किती आहे? चौदा चौदा दहा दोन हजार पंचवीस ही आजची तारीख आहे. आता या तारखेमधून आपल्याला जन्मतारीख वजा करायची. जन्मतारीख किती आहे? नऊ नऊ एकोणीसशे पंच्याण्णव. तर ही जन्मतारीख आपल्याला वजा करायची. वजाबाकी करत असताना लक्षात ठेवायचं आहे की डावीकडून आपल्याला वजाबाकी करायची आहे. आपण नेहमीप्रमाणे काय करतो, उजवीकडून वजाबाकी करतो, परंतु ज्यावेळेस आपण एकूण वय काढत असतो त्यावेळी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की डावीकडूनच वजाबाकी करावी. आता दिवसामधून दिवस घालवूयात आपण. चौदामधून नऊ दिवस घालवले तर किती दिवस उरत आहेत? पाच दिवस. त्याचबरोबर महिन्यातून महिने घालवूयात, दहामधून नऊ गेले तर एक महिना राहील आणि दोन हजार पंचवीसमधून एकोणीसशे पंच्याण्णव वजाबाकी करा, पाचमधून पाच गेला शून्य. त्यावेळी इथे पहा हातचा सर्कल इकडे बारामधून नऊ गेले किती राहणार आहेत? तीन. आता हातचे सरकल्यामुळे इथे नऊ होतील, नऊमधून नऊ गेला शून्य आणि एकमधून एक गेला शून्य. तर पाच वर्ष सॉरी पाच दिवस एक महिना तीस वर्ष किती आलेले आहेत पहा. पाच दिवस एकूण वय पहा, पाच दिवस एक महिना एक महिना तीस वर्ष तीस वर्ष. तर हे एकूण वय येणार आहे. जन्मतारीख आहे नऊ नऊ एकोणीसशे पंच्याण्णव, आजची तारीख आहे चौदा दहा दोन हजार पंचवीस. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, आजच्या दिवसातून आजच्या तारखेतून आपल्याला जन्मतारीख ही वजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला वर्ष, महिना आणि दिवस हे मिळून जातील. पाहूयात अजून एक असाच एक प्रश्न. आजची तारीख चौदा दहा दोन हजार पंचवीस आणि जन्मतारीख दिलेली आहे सोळा नऊ दोन हजार दहा. तर आपल्याला एकूण वय काढायचं आहे. सुरुवातीला आपण आजची तारीख लिहून घ्यायची चौदा दहा दोन हजार पंचवीस. आता यामधून आपल्याला जन्मतारीख वजा करायची आहे. जन्मतारीख किती दिलेली आहे? सोळा नऊ दोन हजार दहा. तर ही वजाबाकी आपल्याला करायची आहे. दिवसामधून दिवस जात नाहीत, पहा आता दिवसामधून दिवस जात नाहीत, तर अशा वेळी काय करायचा, तर आपल्याला एका महिन्यामध्ये सर्वसाधारण किती दिवस असतात तर तीस दिवस असतात. त्यामुळे आपण एक महिना इकडे घेणार आहोत, तीस दिवस इकडे घेणार आहोत, एका महिन्यामधले तीस दिवस आणि हे चौदा, तर यांची बेरीज केली तर किती होणार आहे? तीस अधिक चौदा बरोबर चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि चव्वेचाळीसमधून आपल्याला सोळा वजा करायचे आहेत. चव्वेचाळीसमधून आपल्याला काय करायचे आहेत तर सोळा वजा करायचे आहेत. चौदामधून सहा गेले तर आठ उरतील, त्यासोबतच तीनमधून एक गेला दोन, म्हणजे अठ्ठावीस दिवस. आता एक महिना इकडे घेतलेला आहे आपण, त्यामुळे इथे महिने किती राहतील? नऊ महिने. नऊमधून नऊ गेला तर किती येणार? शून्य महिने. आणि वर्ष पहा, पाचमधून शून्य जर घालवला तर पाचच येतील, दोनमधून एक गेला एक, शून्य शून्य, म्हणजे पंधरा वर्ष. एकूण वय किती झालं त्या व्यक्तीचं? पंधरा वर्ष. पंधरा वर्ष शून्य महिने, शून्य महिने अठ्ठावीस दिवस, अठ्ठावीस दिवस. तर अशा पद्धतीने आपल्याला कोणत्याही व्यक्तीचं जन्मतारखेवरून वय काढता येतं. त्यासाठी आपल्याला आजच्या तारखेमधून जन्मतारीख फक्त वजा करायची आहे. आता जर समजा आपल्याला वय काढत असताना जर महिन्यामधून महिने जात नसतील तर काय करायचं ते आपण पुढे पाहूयात. पहा, आजची तारीख लिहून घ्यायची चौदा दहा दोन हजार पंचवीस. आता आपल्याला वजा करायचे जन्मतारीख अकरा बारा दोन हजार पंधरा, तर ही जन्मतारीख आता आपण वजा करूयात. आता दिवसामधून अकरा जात आहेत, ठीक आहे, चौदा दिवसामधून अकरा दिवस गेले तर तीन दिवस फक्त उरत आहेत. त्यासोबतच दहामधून आता बारा महिने जात नाहीत, तर अशा वेळी काय करायचं, एक वर्ष आपल्याला इकडे घ्यायचं आहे, एक वर्ष इकडे घ्यायचं आहे, म्हणजे एका वर्षामध्ये एकूण महिने किती असतात तर बारा. एका वर्षामध्ये एकूण महिने किती असतात? बारा. बारा अधिक दहा किती होत आहेत? बावीस. आता बावीसमधून जर आपण बारा घालवलं तर किती येणार आहे? दहा महिने. किती येणार आहेत? दहा महिने. आणि इकडे वर्ष एक गेलेलं आहे, त्यामुळे इथे दोन हजार चोवीस, ठीक आहे, दोन हजार चोवीसमधून आपल्याला दोन हजार पंधरा घालवायचे आहे. आता आपण वजाबाकी जर केली तर किती येणार आहेत? नऊ वर्ष फक्त राहतील. किती? नऊ वर्ष, लक्षात ठेवा. त्यामुळे एकूण वय किती येणार आहे? नऊ वर्ष दहा महिने तीन दिवस. किती येणार आहेत? नऊ वर्ष दहा महिने तीन दिवस. तर अशा पद्धतीने आपल्याला जन्मतारखेवरून कोणाचंही वय काढता येईल. एकूण वय जर विचारलं तर या पद्धतीने तुम्ही काढू शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.